नमस्कार, सुर्वेबाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी हे तुम्हाला साधी म्हणजे चार अंकी संख्येची पण बिन हातच्याची बेरीज कशी करायची ते तुम्हाला शिकवणार आहे. अगदी पुस्तकामध्ये शिकवल्याप्रमाणेच शासनाने जी पद्धत दाखवलेली आहे त्या पद्धतीने शिकवणार आहे. पद्धत लगेच तुमच्या लक्षात येईल आणि किती सोपी पद्धत आहे, कुठेही किचकट नाही, तुम्हाला कळायला अगदी सोपं आहे. आलं लक्षात? तर लगेचच आपण पाहूया ही चार अंकी संख्येची बिन हातच्याची बेरीज कशी करायची. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बरं, तर चार अंकीची दाखवण्याआधी तुम्हाला मी समजायला पाहिजे, सोपं जायला पाहिजे, म्हणून मी आधी ही तीन अंकीची दाखवणार आहे. आलं लक्षात? आणि तीन अंकीची आधी आपण ही पहिली जी आपण करतो नेहमीप्रमाणे, जसं डोक्यावर आपण हातचे घेतो आणि गणित करतो, आलं लक्षात, बेरजेची, त्याप्रमाणे डोक्यावर घेऊन तुम्हाला मी हे दाखवते आधी, आणि नंतर मग डोक्यावर न घेता, हातचा न घेता बेरीज कशी करायची या दोन्ही पद्धती मी तुम्हाला शिकवते. आपण आपली पद्धत कोणती आहे तर आठ आणि दोन किती झाले, दहा झाले. मग दहाचे जे आहेत हे दहा आहेत, तर दहाचे दहा आपण न लिहिता फक्त काय लिहितो, एकक संच अंक म्हणजे शून्य लिहितो आणि पुढचा जो अंक आहे दशक संच तो आपण हातचा घेतो, बरोबर. आता मग पुढची बेरीज करायची, सात आणि सात चौदा, चौदा आणि एक पंधरा. पुन्हा आता हे पंधरा आले, मग पंधराचे आपण फक्त किती लिहिणार इथे, पाच लिहिणार आणि डोक्यावर हातचा घेणार. चार आणि दोन सहा आणि हातचा एक सात. ही आपली पूर्वापार चालत आलेली पद्धत, हीच पद्धत आपण अगदी लहानपणापासून शिकलेले आहोत. आलं लक्षात? तर आता ही नवीन जी पद्धत आहे हातचा न घेता, डोक्यावर न लिहिता कसं करायचं ते तुम्हाला मी शिकवते. आता बेरजेसारखीच बेरीज करायची आहे, पण आपल्याला काय करायचे आहेत बघा. आता हे पाच आणि पाच किती झाले, दहा झाले. मग दहाच्या दहा ह्या बॉक्समध्ये आपल्याला लिहायचे आहेत, हातचा घ्यायचा नाही. नऊ आणि दोन किती आहे, अकरा. तीन आणि सात किती झाले, दहा. आता हे जे मी आहे हे फक्त काय केलेले आहेत, मी त्यांची जी बेरीज आहे ती बेरीज करून घेतलेली आहे. आता काय करायचं, अगदी सोपी पद्धत आहे, कुठेही किचकट नाही आहे किंवा फार कठीण आहे, कळत नाही असं काही नाही आहे. आपल्याला काय करायचं आहे, हा जो एकक संच अंक आहे तोच लिहून घ्यायचा खाली फक्त, आणि हा जो एक आहे तो ह्या पुढची जी संख्या जी असेल ती, आता इथे पुढे एक आहे, मग एक आणि एक किती झाले, दोन लिहायचे. आलं लक्षात आहे ना? अगदी सोपं. म्हणजे डोक्यावर न लिहिता मी काय केले, त्यांची जी बेरीज आहे ती तशीच लिहिली आणि मग हे मिळवले. हा जो आहे दशक स्थानचा एक तो ह्याच्यामध्ये मिळवला, एक आणि एक झाले दोन. आता हा जो एक आहे तो ह्याच्यामध्ये मिळवायचा, एक आणि शून्य एक, आणि ह्या एकाचा एक तसाच खाली लिहायचा. पुढे लिहूया आपण ह्या चौकोनात उत्तर किती आलं, एक हजार एकशे वीस हे उत्तर आलेलं आहे. अजिबात गणित करताना कुठेही तुम्हाला चुकायला होत नाही, अगदी साधी सोपी पद्धत आहे. फक्त वर न लिहिता तिथे मी काय केलेलं आहे, खालीच लिहिलेलं आहे. आलं लक्षात? आता ही जी चार अंकी संख्या आहे, किती मोठी संख्या असू दे, आपल्याला ह्या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने कुठेही न चुकता आपण करू शकतो. मगासारखंच करायचं. दोन आणि आठची बेरीज किती आली, दहा आली. सहा आणि सातची बेरीज किती आली, तेरा आली. पाच आणि सहा अकरा, आणि चार आणि दोन किती झाले, सहा. मी बेरजेसारखी बेरीज लिहून घेतली. आता ही जी आपण बेरीज केलेली आहे त्यांचा फक्त जो एकक स्थानचा अंक आहे तो खाली घ्यायचा आणि हा ह्याच्यामध्ये मिळवायचा. तीन आणि एक किती झाले, चार. इथे फक्त चार लिहिले. हा जो एक आहे तो पुढच्या संख्येत मिळवायचा. एक आणि एक दोन, हा एक ह्याच्यामध्ये मिळवायचा. सहा आणि एक सात. आलं लक्षात? किती साधी सोपी पद्धत आहे ही, तुम्हाला पुस्तकामध्ये शिकवलेली पद्धत आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही गणित केला तर कुठेही चुकायला होत नाही. कितीही मोठी बेरीज असेल तरी आपल्याला न चुकता, डोक्यावरचं न घेता, डोक्यावरचे विसरायला होता, आणि त्यामुळे ह्या पद्धतीने केला तर अजिबात चुकता चुकायला होत नाही. उत्तर आलंय सात हजार दोनशे चाळीस. ही बेरजेची पद्धत किती मोठी गणित असू दे, तुम्हाला ही बेरजेची पद्धत अत्यंत साधी सोपी आहे. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.